नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. स्मिताताई गायकवाड यांचे हडपसरमध्ये जनसेवेचे व पक्षहिताचे चांगले काम असून भाजपा नेहमीच अशा प्रामाणिक सेवाभावी कार्यकर्त्यांना संधी देत असतो, असे प्रतिपादन भाजपाचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी हडपसरमध्ये बोलताना केले. स्मित सेवा फाउंडेशन अनअकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने 10वी 12वीमधील 600 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ विठ्ठल तुपे नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी धीरज घाटे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या प्रसंगी पद्मश्री भिकूजी इदाते दादा होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नगरसेविका रंजना टिळेकर, भाजपा प्रदेश कोषाध्यक्ष विकास रासकर, ओबीसी महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर उज्ज्वला हक्के, प्रांत संयोजक शरदराव गंजीवाले, नमो मोर्चाचे अजय विरकर, उद्योगपती सुरेश शेट्टी, नगरसेविका उज्ज्वला जंगले, अपर्णा कुऱ्हाडे, शिवसेनेचे नेते अभिजित बोराटे, उद्योगपती तुषार गायकवाड, भाजपा नेते भूषण तुपे, जीवन जाधव, सुभाष जंगले, दादा कोदरे, आकाश डांगमाळी, महेश ससाने, सागर बारदस्कर, राष्ट्रवादीचे नेते निनाद टेमगिरे, भाजपा नेत्या पल्लवी केदारी, सीमा शेंडे, स्वाती कुरणे, छाया गदादे, नलिनी मोरे, सविता हिंगणे, RPI नेते महादेव दंदी, संतोष खरात, विशाल धावारे, सामाजिक कार्यकर्ते अमोल हजारे, हरी सावंत, सतीश भिसे, रवींद्र चव्हाण, राजगे मॅडम, दिनेश रासकर, डॉक्टर अशोक सोरगावी, स्मिता वाघ, संगीता पाटील, सविता वाघमोडे, गोविंद कांगणे, भोसले सर, रेखा आपनावे, अंजली शहा, पद्माक्षी स्वामी, निकिता निंगाले, भावना कांबळे, रुपाली महामुनी, विमल बागलगावे, भगीरथी पाटील, सुनीता पाटील, वैशाली पाटील, प्राजक्ता देसाई, राजेश्वरी जाधव, विजया भूमकर, आशा भूमकर, फुलचंद जालनापुरे, अनिता धाबेवार, सिद्धार्थ वर्देकर, आयरन भोईटे, अंकित कावणे, गौरव नरसिंग, फैजान खान, सागर जैन यांच्यासह मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापक विजय नवले यांचे व्याख्यान झाले. अन अकॅडमीचे संचालक आकाश रहंगदले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दिव्यांग वकील ॲडव्होकेट सागर पुजारी आणि ॲडव्होकेट सागर वनपट्टे, डॉक्टर प्रियांका वाडकर, कुमारी अनया वैराळकर यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. हातात सत्ता नसतानाही निरपेक्ष वृत्तीनं समाजातील प्रत्येक घटकांसाठी काम केले. भाजपाने मनपा निवडणुकीत उमेदवारी दिल्यास जनता मला भरघोस मतांनी विजयी करून मनपा सभागृहात नगरसेविका म्हणून पाठवण्याचं काम करेल, असा विश्वास यावेळी स्मिताताईंनी आपल्या भाषणात बोलताना व्यक्त केला. स्मिताताईंच्या या उपक्रमाचे कौतुक करत मान्यवरांनी त्यांचं राजकीय भविष्य उज्ज्वल असल्याचे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्मित सेवा फाउंडेशनचे सदस्य आणि अन अकॅडमीचे कर्मचारी, शिक्षक यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
1, वन कनेक्ट आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या घरात जाणं, बोलणं, त्याच्यामुळं घराघरात मी पोहोचलेली आहे. मी अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनासाठी, समाजासाठी होता येईल ते कार्य करत आहे. स्मित सेवा फाउंडेशनच्या माध्यमाने, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत वेगवेगळ्या योजना पोहोचवण्याच्या मी काम करत आहे. माझे कार्य हे उपक्रमाचे प्रदर्शन नसून जनतेच्या समस्या सोडवण्याचे एक जिवंत प्रवास मी करत आहे. विकासाचे ध्येय ठेवून अविरतपणे कार्यरत करत आहे. यापुढील काळातही मला अधिक सक्षमपणे काम करण्याची संधी, प्रेरणा आणि आशीर्वाद हडपसरची मायबाप जनता मला नक्की देईल, हा विश्वास मी व्यक्त करते. मी ठरवले, चालत राहायचंय, वाट मिळो न मिळो, पण एक एक अश्रू पुसायचंय, थांबायचं नाही कुठं. प्रत्येक पाऊल हे सबका साथ सबका विकास या अनुषंगाने मी कार्य करत आहे आणि पक्षाने अगर मला चांगली संधी दिली तर मी नक्कीच या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण की मी एवढं सांगते की सत्ता नसताना आपण एवढं काम करतो आहे, तर अगर सत्ता आली तर म्हणजे काहीतरी पद मिळालं तर मी याच्यापेक्षा नक्कीच 10 पटीने मी चांगलं काम करू शकते, एवढं मी तुम्हाला नक्की सांगते.
या भागातल्या महिलांसाठी असेल, या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी असेल, हे काम केलं पाहिजे. आणि मग भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले सर्वच पदाधिकारी अशा या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहतात. आज केवळ आपला सन्मान केलाय एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये, पण पुढच्या काळात आपल्याला शैक्षणिक जीवनामध्ये काही अडचणी आल्या तरी या भागातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, हे सुद्धा सदैव आपल्या पाठीशी उभे राहतील. याचा उद्देश एकच आहे की आपण या क्षेत्रामध्ये चांगलं नावलौकिक मिळवावा, चांगले गुण संपादन करावे आणि हडपसरचं नावलौकिक आपण पुणे शहरामध्ये उंच करावा. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
पहिलं सूत्र आपल्या जीवनात असं असलं पाहिजे की अभ्यासोनी प्रकट व्हावे. कोणतीही गोष्ट अभ्यासपूर्वक करा. कुणाच्याही समोर जात असताना अभ्यासपूर्वक पुढे गेलं पाहिजे, असं समर्थ रामदासांचं हे वचन आहे. अभ्यासोनी प्रकट व्हावे. दुसरा मुद्दा त्यातला असा आहे, उत्तम गुण स्वये घ्यावे. अनेक उत्तमोत्तम गुण आहेत, ते याच कालखंडामध्ये आपल्याला जर आपण स्वीकारले, आणि आपण तसं वर्तन केलं तर मग दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार आपल्याला राहतो. उत्तम गुण स्वय घ्यावे, ते इतरास सांगावे, वर्तल्या विन बोलावे ते एक मिथ्या.
स्मिताताईंचं इथं काम आहे, त्यापासून वेळेपासून मी त्यांच्या कार्यक्रमाला तेव्हापासून पाहते मी, त्यांचं काम खरंच चांगले आणि त्यांना त्यांच्या पाठीमागं भरपूर लोक आहे, असं त्यांचं काम आहे. तिकीट ते त्यांना मिळणारच आहे, कारण तिकीट त्यांना मिळणारच आहे, कारण त्यांचं काम चांगलं आहे, सगळ्यांना माहिती, पुणे शहरात पण माहिती आहे, तिकीट त्यांना मिळणारच आहे. पण तुम्ही लोकांची साथ त्यांना पाहिजे. <clears throat> आपण जर नागरिकांनी चांगला विषय निवडला आणि कुठल्या पक्षाचा विचार न करता जर माणूस पाहून जर आपण निवडणूक लढलो, माणूस पाहून जर आपण मतदान केलं तर आपल्या भागाचा विकास चांगला करण्यासाठी तुम्ही स्मिताताईच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहा.
राजकीय पाठिंबा नाहीये, घरामध्ये राजकीय वातावरण नाहीये, तरी पण ते भारतीय जनता पार्टीचं इतकं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. मला वाटतं आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी नानी टिळेकर आलेले आहेत. नानी आल्या म्हणजे योगेशराव टिळेकर आल्यासारखे आहेत आणि योगेशराव टिळेकरांपर्यंत ही बातमी गेली म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या समितीला ही बातमी जाणार आहे. त्यामुळे स्मिताताई, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या ह्या कार्याची 100% पार्टी दखल घेईल.
की स्मिताताईंचा दर एक महिन्याला, 2 महिन्याला, बऱ्याचशा वेळेस एक एक महिन्यात दोन दोन कार्यक्रम त्यांनी घेतलेले आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणं, या कार्यक्रमाचं नियोजन करणं, प्रत्येक कार्यक्रमाला लोकांना बोलवणं, लोकांचं कौतुक करणं ही काही छोटी गोष्ट नाहीये. वर्षातला एखादा कार्यक्रम घेऊ शकतो, 6 महिन्यात एका दुसरा कार्यक्रम घेऊ शकतो, पण कोणताही फारसं म्हणजे राजकीय विषय डोळ्यासमोर न ठेवता आपल्या परिसरातल्या, आपल्या समाजातल्या प्रत्येक घटकाला मदत झाली पाहिजे, हीच स्मिताताईंची भावना आहे. विधानसभेला योगेश अण्णा टिळेकर नावाचा सक्षम नेता भेटलेला आहे आणि ते योग्य उमेदवाराला उमेदवारी देतील आणि तुम्हाला निवडून आणतील. त्याची अजिबात काळजी करायची काय कारण नाही.
असं चांगलं काम केलं की जरा शेजाऱ्या पाजाऱ्याला वाटतं जरा जास्त विकसित होतोय, जरा जास्त मोठा होतो, त्याच्यामुळे अडचण येतील. पण थांबवू नका, हे विद्यार्थीही थांबणार नाही, कारण तुमच्याकडे पाहून हे विद्यार्थी काम करणार आहेत. विद्यार्थ्यांना तुम्ही आयुष्यात असं करा, तुम्ही ज्याला घडवाल तो तुम्हाला आडवा करायसाठी प्रयत्न करेल, परंतु तुमच्या आई वडिलांचे आशीर्वाद आणि समाजामध्ये काम करणारी चांगली माणसं त्यांच्या आशीर्वादानं तुमचं जर दिशा योग्य असेल तर तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कौतुक करणं एवढं थोडंच आहे. आणि ताईंनी ह्याच्या आधीही नोकरी भरती असेल, रोजगार, घर बसल्या महिलांना रोजगार देणं असेल, असे विविध उपक्रम या भागामध्ये ताईंनी भरवले. ताई, तुमचं खरोखर अभिमान वाटतो आणि तुम्ही पुढील काळामध्ये पुणे महानगरपालिकेत जाताल हे मी सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो.